मुसळधार पावसामुळे हुमरमळा ओरोस परिसरात जलमय स्थिती निर्माण झाली. अनेक जण पाण्यात अडकले. यावेळी प्रशासनाच्या मदतीला मालवण आपत्कालीन ग्रुपनं त्या ठिकाणी पोहोचत पाण्यात अडकलेल्या वीस जणांना सुखरूप बाहेर काढलं. यात एका वृद्ध महिलेचा देखील समावेश आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात रविवारी मुसळधार पावसानं कहर केला. धोधो कोसळलेल्या पावसानं काही ठिकाणी जनजीवन विस्कळीत बनलं. अनेक ठिकाणी पाणी घुसल्यानं आपत्कालीन स्थिती निर्माण झाली. मुंबई गोवा महामार्गावरील कुडाळ हुमरमळा परिसरात मोठ्या प्रमाणावर पाणी वाढलं. यावेळी शेतात काम करणारे पंधरा शेतकरी अडकून पडले. तर ओरोस फाटा या ठिकाणी काही घराच्या चारही बाजूने पाणी वाढल्यानं एका वृद्धेसह काही व्यक्ती अडकून होत्या. दरम्यान प्रशासकीय आपत्कालीन यंत्रणा आणि मालवण येथील आपत्कालीन ग्रुप त्या ठिकाणी पोहोचले. बचाव कार्यासाठी होडी आणि सुरक्षा साहित्य आणण्यात आलं. पाण्यात अडकलेल्या पंधरा शेतकऱ्यांना सुखरूप बाहेर काढण्यात आलं. तसंच एका घरात अडकून पडलेल्या वृद्ध महिलेला तसंच एका घरात अडकलेल्या चार सदस्यांनाही सुखरूप बाहेर काढण्यात आलं. या बचाव पथकामध्ये मालवण येथील रोहित आडकर, संकेत जाधव, चेतन मोंडकर, यश देसाई, ओंकार देऊलकर, नितीन तोडणकर, गणेश पांगे, सिद्धेश कदम, महेश, सुमित मांजरेकर, साहिल कुबल, संकेत जाधव, हर्ष बांदेकर हे सहभागी होते. आपत्कालीन स्थितीमध्ये जनतेच्या सेवेसाठी आम्ही तत्पर राहणार असल्याचं दामोदर तोडणकर यांनी सांगितलं. Kunal Manjrekar, Kokan mirror, Malvan.